नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण छानसं सुंदर 5 ते 3 टिपक्यांचं झेंडावंदनचं छान सुंदर रिपब्लिक डेचं रांगोळी काढणार आहोत. बघू शकाल खूप सुंदर रांगोळी आहे 5 ते 3 टिपक्यांचं, अगदी नजर लागेल इतकी सुंदर रांगोळी आहे. नक्की काढून बघा तुम्ही. आणि आता बघू शकाल एक सर्कल काढून घेतलेला आहे. त्यानंतर रेष ओढून आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. डार्क वांगी कलर घेतलेला आहे आणि आता रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये पूर्णपणे मी पर्पल कलर घेतलेला आहे. पूर्णपणे आपल्याला प्रत्येक पानांच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून छानसं सुंदर सुरेख रांगोळी काढूया. नक्की आवडेल तुम्हाला. चला आता सुरुवात करूया. आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक 2 फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही पानाच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. बघू शकाल पूर्णपणे आपला रंग भरून तयार करून घेऊया. आणि किती सुंदर आपलं पानं दिसत आहे, किती छान सुंदर सुरेख डिझाईन आहे. बघू शकाल तुम्ही आता पूर्ण तयार झाल्यानंतर. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया.
आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक छानसं सुंदर फुलाचा आकार तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. अगदी नजर लागेल इतकी सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये दोन रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. तिथं आपलं छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. केसरी, पांढरी आणि हिरवं. आणि छानसं आपलं झेंडाचे रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता पूर्णपणे आपला रिपब्लिक डेचं छानसं सुंदर आपलं रांगोळी तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडलं असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडलं तर नक्की एक कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. Thank you.